जिल्हा अंतर्गत बदली कार्यमुक्तीबाबत अपडेट. संवर्ग 1, 2, 3 आणि 4 आणि विस्थापित राऊंड तसेच सुगम दुर्गम क्षेत्र स्पेशल दुर्गम भागातील शिक्षक बांधव. प्रत्यक्ष कार्यमुक्ती ही संभाव्य 2 तारखेदरम्यान होण्याची दाट शक्यता. 1. संवर्ग 1, 2, 3, 4 आणि विस्थापित बांधव यांचा राऊंड पूर्ण होताच म्हणजे दिनांक 23/8/2025 ते 25/8/2025 या तारखेदरम्यान संभाव्य पहिली तारीख कार्यमुक्त होण्याची अतिशय दाट शक्यता आहे. 2. सुगम दुर्गम भागाचा राऊंड झाल्यानंतर म्हणजे संवर्ग 1, 2, 3, 4 विस्थापित राऊंड आणि सुगम दुर्गम क्षेत्र या सर्व राऊंडच्या नंतर म्हणजेच दिनांक 1/9/2025 ते 5/9/2025 या तारखेच्या दरम्यान संभाव्य दुसरी तारीख कार्यमुक्ती होण्याची शक्यता आहे. माननीय न्यायालयात संच मान्यता सन 2024-25 आणि जिल्हा अंतर्गत बदली संदर्भात अनेक याचिका प्रलंबित आहेत आणि त्या सर्व याचिकेच्या सुनावण्या पूर्ण झालेल्या आहेत. फक्त माननीय न्यायाधीश या सर्व याचिकेचा अंतरिम निकाल येणे बाकी आहे आणि तो निकाल पूर्णपणे बदली होण्याच्या बाजूने होऊ शकतो किंवा कार्यमुक्ती झाल्यानंतर येऊ शकतो. मुळात संच मान्यता आणि बदली ह्या दोन्ही बाबीचा विचार केला तर ते पूर्णपणे अलग अलग आहेत. माननीय न्यायालयाने जरी सन 2024-25 संचमान्यता रद्द ठरली तरी झालेली जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया रद्द होऊ शकत नाही. तर जे शिक्षक अतिरिक्त बांधव आहेत किंवा जे अतिरिक्त होणारे शिक्षक बांधव आहेत त्यांना एकतर जुन्या संच मान्यतेनुसार आहे त्या शाळेवर ठेवले जाऊ शकते किंवा जुन्या संच मान्यते यानुसार येणाऱ्या काही दिवसात समायोजित केले जाऊ शकते. सदर जिल्हा अंतर्गत बदली 2025 ही पूर्णपणे अंतिम टप्प्यात असून या बदली प्रक्रियेवर मान्य न्यायालयाचा कार्यमुक्तीवर कसलाही परिणाम होणार नाही. प्रशासन बदल्या करण्यासाठी पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत पूर्णपणे सकारात्मक होते. त्यामुळे बदली प्रक्रिया ही 100% होणार आणि झालेली प्रक्रिया ही फक्त आता अंतिम टप्प्यात असून वरील संभाव्य 2 तारखेच्या दरम्यान कार्यमुक्तीचे आदेश होऊ शकतात.